कोपरगाव तालुक्यातील येसगाव जवळ शुक्रवारी दिनांक अठरा जानेवारी रोजी सायंकाळी सहा साडेसहाच्या दरम्यान एस टी बसला व डस्टर गाडीला भीषण अपघात होऊन यामध्ये दोन जण जागीच ठार तर तीन जण जखमी झाले आहेत. यामध्ये प्रमोद भाऊसाहेब भामरे वय पंचवीस व गणेश डांगे वय सव्वीस यांचा जागीच मृत्यू झालेला आहे. तर प्रवीण दिलीप चौधरी वय सव्वीस राहणार कोऱ्हाळे, नितीन रामनाथ डांगे, अक्षय भास्कर निर्मळ यांच्यावर खाजगी रुग्णालयामध्ये उपचार सुरू आहेत. निफाडहून डस्टर गाडी एम एच सतरा ए झेड शंभर यातील युवक लग्नाहून येत असताना येसगाव कॅनलजवळ कोपरगावहून मालेगावच्या दिशेने जाणाऱ्या एम एच चौदा ए पी वीस चौतीस बसने जोरदार धडक दिल्याने भीषण अपघात झाल्याची घटना घडली आहे. या भीषण अपघाताने सर्वत्र हळहळ व्यक्त होत आहे. D news Shailesh Shinde, Kopargaon. D news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी D news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.